गुड इव्हनिंग, जय महाराष्ट्र. तर सकाळपासून व्हिडिओ काढला नाही, कारण का आज थोडी तब्येत डाऊन होती, म्हणजे पाठ खूप दुखत होती कालपासून. तर आज जरा जास्तच दुखायला लागली. काल सगळं जेवण, परत थोडासा उपवाससुद्धा अंगावर आला. खूप दिवसांनी असा उपवास केला की थोडा त्रास होतो मला. आणि आता कृषिकाला घेऊन खाली चालले. कृषिका एवढी मस्ती करते बघा, पप्पाला जे झोपूनच देत नव्हती. आता आम्ही चाललो जरा खाली, आईकडे कपडे पण देऊन होतो, एक राऊंडसुद्धा मारून होतो. मला सुद्धा बरं वाटेल आणि हिला पण जरा खेळायला मिळेल. सकाळपासून बाहेर नाही पडले तर मस्ती चालू आहे. जाता जाता खाऊचं दुकान दिसलंय, हे बघा. झालं, हा दुकान झालं की पुढचं दुकान. हे बघा, हे खाणं नाही घ्यायचं, दुसरा घे. देवा काय बाबू. तर खाली उतरलं की प्रत्येक दुकान दिसला की खाऊ हा पाहिजेच, नाही दिला तर मोठमोठ्यानं रडणार आणि तो सांगणार पप्पाला कॉल लाव, पप्पाकडून पैसे घे, पण खाऊ घे. तिकडे नाही, तिकडे गोट आहे बाबा. हे बघा, आता इकडे बकरी बघितले, तिच्याकडे धावते. चल चल, आई वाट बघते. हा नंतर नंतर. ते बघ, तिथे पण आहे गोट, तिकडे पण आहे गोट. हाय, छी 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 बाबू, छी छी सोनू, चला चला.
व्हिडिओ बनवतोय युट्यूब चॅनल.
हा हो, ही बघा. चला, रोज आम्ही संध्याकाळचं येतो मम्मीकडे. ह्या जुन्या बिल्डिंग होत्या ज्या समोर, त्या पूर्ण तुटलेल्या आहेत आणि हे सगळं त्याचं बिल्डिंगचे पार्ट्स आहेत. ते बघा, ते रोज काढायचं काम असतं. ते पूर्ण पॅक केलं आहे. पहिली खूप जुनी बिल्डिंग होती, ती एवढ्या वर्षांनी तुटली आहे बघा. हां हां, कश चला. आई कपडे धुते.
हे कोणी इले बघ, मी तांदूळ उचलते आतले, ते सगळे वाराभर होतील.
थांब थांब थांब. तर मम्मीकडून आले आणि आता घरी आलोय. जेवण करायचं आहे, हिच्या पप्पाला उठवायचं आहे कामाला जायला. चला आता संध्याकाळी, सकाळी रावस केले होते, संध्याकाळी जवळा बनवेन, तर परत दुसरं काय बनवायला कंटाळा आलाय. चला, येताना रिटर्न खाऊ घेतलाय. बघा, दाखव ना खाऊ. हा बघा, खाऊच खाऊ ना. तर मी आणि कृषिका मार्केटला आलोय. कृषिकाला आज खाऊ नाही दिला, आज उसाचा रस पाजायला आणलाय बघा. बाबू, तिला उसाचा रस आवडतो खूप, तर त्यासाठीच घेऊन आले. हा देणार देणार देणार.
तर मी आणि क्रिशिका मार्केटमध्ये फिरता फिरता क्रिशिकाने हे खेळणं घेतलं आणि आता आले टॉप बघायला इकडे. बाबा, इथे घेणार बाबू सोनू नको, लय म्हणजे लय त्रास आहे बाबा. त्यातला घेतलाय, दुसरं काय असेल तर दाखवा. हे कोणते कलर आहेत हे?
डबल XL, ते डबल XL आहे. हे सगळे असे आहेत ग.
थांब ग बाबू. तर मगाशी मार्केटमध्ये ऋषिकाने काय टॉप घेऊन दिला नाही, नुसता बघितला. म्हटलं उद्या येते घ्यायला, कारण का ती एवढी मस्ती करत होती एवढी की तिने बॅडमिंटनसुद्धा घेतला, तो सुद्धा पाडला. आणि आता मम्मीकडे जेवते. मम्मीने खेकडे केलेत आताच. आणि एक ऋषिका आता झोपले. दे खेकडे द्या, तुम्हाला उठवत नाही. खेकड्याचं कालवण आणि भात. तर आत्ताच मम्मीकडून आले आणि येता येता मेडिकलमध्ये गोळीसुद्धा घेतली. तोंड आलं आहे, सो ते सुद्धा जोरात झोंबतंय. आणि आज आमच्या इथे लाईट नाही, आमचा ब्लॉक गेला आहे, तर येताना आणायचं सुद्धा विसरले, तर उद्याच आणेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.